Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज केस धुतले तर थोडीशी उन्हात आले होते. तर चला खाली जाते, मस्त चहा वगैरे घेते. तर मस्तपैकी माझ्यासाठी चहा बनवला आहे आणि मला काळी मटकी बनवायची. तर इथं मसाला वगैरे सगळं कट करून घेतलं आहे, मटकी पण शिजायला टाकली आहे. आता मसाला भाजून घेते. खूप दिवस झाले काळी मटकीच खाल्ली नव्हती, तर म्हटलं आज मस्तपैकी काळी मटकी करू, बाजरीच्या भाकरी आणि भात. हार्डवर्किंग बॉय सलग दोन दिवसाचा गॅप घेऊन तिसऱ्या दिवशी परत व्यायामाला बी लागले.
ए सलग दोन दिवस केलाय. परवा दिवशी सकाळी गेला, काल संध्याकाळी गेला, आज सकाळी करतोय.
अगो बाई, किती ते रुटीन.
तब्बल पाच पाच मिनिटं व्यायाम करतो. ते सारखं नाही, हुशार आहेस तशी तू.
हम्म.
रांगोळी पाय कशी झाली.
<laughs>
हा,
हा
आता आता त्या रांगोळी डिझाईन काढून राहिल्या.
रांगोळी पाय कशी झाली.
चिकू तसं येत नाही, रांगोळी काढली का सारखा येऊन बसत.
हा,
थकले ग बाई. <laughs>
अशी डिझाईन काढी ते का?
हा हा, हे वा त्यांनी फुल काढलं त्याच्यात, मल्टी कलर डिझाईन.
चांगली.
काय आपण विशेष टिप्पणी देऊ शकता का?
नाही, काल मी कोणच तरी स्टेटस बघत होतो, रांगोळी कॉम्पिटिशन मध्ये सत्कार देताना स्वीकारताना. मला एक गोष्ट कळत नाही, अशा गोष्टींना बढावा का बरं देते?
मला बी द्यायला पाहिजे.
म्हणजे नुसते त्याच गोष्टींना का बरं बढावा देते पोरीमध्ये? रांगोळी कॉम्पिटिशन, मेहंदी कॉम्पिटिशन, काही दुसऱ्या गोष्टी स्किल ज्या रिअल लाईफमध्ये बिझनेसमध्ये यूज होतात. हे आहे साहजिक आहे, पारंपरिक गोष्ट आहे ते, ठीक आहे. पण एक व्हॅल्यू फॉर मनीवाली गोष्टीला बढावा दिला पाहिजे ना पोरींमध्ये.
व्हॅल्यू फॉर मनीवालीच आहे. या रांगोळ्यांचे ना इतके पैसे घेत्या का बास.
हा,
आता ना कशाला पण डेकोरेशन आहे.
आता डिझायनरला जास्त.
बाळ झाल्यापासून तर पार सगळ्या गोष्टीला डेकोरेशन आहे. तेव्हा विचार करा ना,
ते एक छोटी गोष्ट झाली ग.
छोटी नाही आहे ती.
हा म्हणण्याचा मुद्दे मुद्दा कळाला तुला?
हा कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं आहे.
म्हणजे सगळ्या पोरी होत्या तिथं, लय होत्या, पाचशे सहाशे पोरी असतील त्या व्हिडिओमध्ये.
आणि ते कशासाठी आल्या होत्या? रांगोळी कॉम्पिटिशनसाठी. नाही, रांगोळी कॉम्पिटिशन छोटी असं नाही म्हणायचं मग, पण बाकी पण गोष्टी ना, ए आय कुठं चाललं, मशीन लर्निंग कुठं चाललं, त्याच्यानंतर जग किती बदलू राहिलं, कोणते कोणते स्किल बदलू राहिले.
ए आय न तर रांगोळी नाही काढू शकत आपण खाली.
मग सगळ्यांनी एकच केलं तर कोणी रांगोळ्या काढल्या पाहिजे आणि कोणी दुसरे काम वेगवेगळे आहे.
<laughs>
कोणी पार्लर केलं पाहिजे,
पोरं पण रांगोळी काढता.
कोणी पार्लर केलं पाहिजे, कोणी I T कंपनीने काम केलं पाहिजे.
<laughs>
सगळ्यांनी एकच करून कसं चालेल? बाकीचे धंदे बंद पडतील ना.
बरोबर आहे का नाही?
हा, सगळे काम झाले पाहिजे ना, का नाही?
कळलं का?
तुझा मुद्दा बरोबर आहे मग.
बरोबर आहे. सगळे एकच कर, सगळ्यांनी I T कंपनीतच काम केले ते रांगोळ्या कोणी काढायचं?
पण मग मी I T कंपनीचं एक्सपो पाहिला नाही ना तेवढ्या गर्दीचा, किंवा आय टीतलं एखादं स्किल आहे ते आलं म्हणून त्याचा सत्कार केला अशी गोष्ट नाही पाहिली मी.
तेच ना. हा हा.
किंवा एखाद्याला दुसरं काहीतरी स्किल येतंय त्याचा एवढा पाचशे लोक बसून त्याचा सत्कार करताना नाही पाहिलं. रांगोळी कॉम्पिटिशन मी दरवेळेस पाहतो कॉलेजमध्ये.
त्याच्यात लय कष्ट राहते ना हो.
आता ते जास्त त्याला त्याला डिमांड आलं ना जास्त आता पार.
आणि नाही, त्याच्यात कष्ट पण तेवढेच आहे ना. तुम्ही विचार करा बरं, मोठी रांगोळी काढायची म्हणलं तर किती मानपाट एक होती, पाय दुखाते, कष्ट पण आहे ना त्याच्या मागं.
मग नाही नाही, आणि आता कार्यक्रम किती वाढले. डोळे आहेच पार पोरांचे, काय जावळ काढायचं आहे, बड्डे आहेच पार, अन्नप्राशन आहे, सगळे कार्यक्रम वाढले.
<laughs> पोरांना खाऊ घालाय बसून आहे. मग
मग त्यांना डिमांड आलं, रांगोळ्या आहे, शो आहे, डेकोरेशन आहे, त्याला जास्त डिमांड आलं
I T कंपनीवाल्यांचा सत्कार करू नये ह्या मताची मी नाही.
का नाही आलं?
कष्ट ते बी करते, पण एवढंच आहे का त्यांना एक
हा.
अरे तुला मुद्दा कळा ना, तुम्ही नुसता तुम्ही म्हणून राहिले ते बरोबर आहे.
सर्च केलं तर. हा, मला कळलं.
मला काय म्हणायचंय, पोरींला तुम्ही याच्यामध्ये जास्त ग्लोरीफाय करू राहिले. ही गोष्ट म्हणजे तिची व्हॅल्यू आहे, पण त्याच्याबरोबर बाकीच्या पण गोष्टींची व्हॅल्यू आहे ना, त्या गोष्टीला व्हॅल्यू नाही देते असं म्हणायचंय.
त्याच्यात करा, पण त्याची त्याची आवड निवड आहे.
मग पोरींला आता ज्या पण पोरी समज एखादी कॉलेजमध्ये जिला चांगलं स्किल घेऊन दुसरं काहीतरी करू शकते ती,
हम्म.
हम्म.
तिला काय वर्षभरात काय दिसतंय, फक्त रांगोळी कॉम्पिटिशनचा सत्कार दिसतो.
हम्म.
तिला जर दुसऱ्या दहा गोष्टींचे बी असते, तिला ऑप्शन असतं कोणत्या गोष्टीत चूज करायचं. त्याने रांगोळीतली गर्दी कमी झाली असती थोडीही, पण बाकीच्या दहा गोष्टींमध्ये डेव्हलपमेंट झाली असती ना पोरींची.
ते बरोबर आहे, पण ज्याच्या त्याच्या स्किलवर डिपेंड करतं ना. <laughs>
<laughs> ज्याची त्याची आवड.
जिंकली तू, जिंकली तुझी म्हैस मोठी.
कारण कारण तिला त्याच्यात आवड आहे. तिची रांगोळी किती छान राहते, तिची मेहंदी किती छान राहते, तिला त्याच्यात आवड आहे.
बरोबर आहे, ज्याला आवड आहे त्याच्यात जरी दहा कॉम्पिटिशन ठेवलं तर जिला रांगोळी आवडते ती त्याच्यातच घेणार ना.
अरे पण बाकीच्या नऊ गोष्टी पण तर माहिती होतील ना.
मग त्या बाकीच्या पोरींची जबाबदारी, त्यांना जे आवडतं त्यांनी ते करायचं.
अरे फॉगे मी ऑर्गनायझेशनचं म्हणतोय, ऑर्गनायझ जे ऑर्गनाईज करू राहिले शाळेमध्ये कॉलेजांमध्ये, अख्ख्या वर्ल्ड वाईड बघितलं ना, म्हणजे आपल्या आजूबाजूला सगळ्या कॉलेजेसमध्ये रांगोळी कॉम्पिटिशन शंभर टक्के.
करते पण ना, असं थोडी नाही रांगोळी.
पण ए आय ची कॉम्पिटिशन किंवा गेमिंग कॉम्पिटिशन आहे कधी?
जी जे जग जिकडं पुढं चाललं त्या गोष्टी नाही. हे आहे जे नेसल्या पाहिजे असं नाही म्हणते.
कदाचित पुढच्या जनरेशनमध्ये ते पण राहील.
बर, पण मला आवडलं तुम्ही दोघींनी जे आर्ग्युमेंट दिले ना मला आवडलं मला.
मग आम्ही बी आहे थोडेफार हुशार, तुमच्या एवढे जास्त नसेल पण थोडेफार तर हुशार आहे ना आम्ही. चला तुम्ही करा व्यायाम, आम्ही जातो स्वयंपाकाला. आज रिवाला तिच्या तिच्या घरी जायचंय. रिवाची सुट्टी संपली रे.
रेवा तुझ्या घरी जायचं तुला? तुझी सुट्टी संपली, सुट्टी संपली तुझी.
हा म्हणा, थांबा आहे ना.
कोण येणार तुला घ्यायला? तुला घ्यायला कोण येणार? कोण येणार आहे? पप्पा येणार आहे? पप्पा पप्पा हा बसतोय खुर्चीवर.
आता तिला त्या खुर्चीत बसायचंय.
पप्पा येणार आहे तुझे? तुझे पप्पा येणार खुर्ची नेते तुला बसायला.
चूचू वाडा,
हम्म ए
चूचू वाडा.
तुला
चला सगळं काम वगैरे आवरलंय मस्त. आता जेवण करू मी आणि आत्या. आज रिवा जाणार आहे, तर रिवाचे पप्पा रिवाला घ्यायला आले, तर खाली जाते थोडा वेळ रिवाला भेटू. रिवा बा हे व्हिडिओ पाहता पाहता रेडी झाली. रिवा
रिवा
तेव्हा पळाली. Bye bye bye.
डोक्यात तेच.
त्यांनी स्वेटर घातलेले ना, तिला वाटू राहिली यांनी नवे कपडे घातलेली.
हे हा ती बाय आता ती बाय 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 bye कर,
बाय bye. नका नेऊ रिवाला,
बाय बाय.
बाबल पादे.
बाबाला पा दे मग जाय.
हा
<laughs> काय कर त्यांना बाय bye.
Bye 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 bye
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
Vaishnavi, bye bye
तोंड पाय. Bye bye.
मा पाय घेऊ ना, मग देतो नंतर.
घे ना तिला. बाय कर.
बाय.
bye bye.
झोप झाली थोडीशी आणि आता मस्तपैकी चहा शंकरपाळे घाल. तर माझ्यासाठी आणि आत्यांसाठी तर चहा ठेवला, शंकरपाळे टाकून मस्तपैकी चहा घेते आता. आज मस्तपैकी आत्यांनी तांदळाची खीर बनवली आहे आणि मस्त अशा आळूच्या वड्या पण बनवल्या खूप दिवसांनंतर. खूप दिवस झाले आळूच्या वड्या पण खाल्ल्या नव्हत्या आणि आत्या म्हणे की तांदळाची खीर बनवू, सारखी सारखी भाजी पोळी खाऊन पण कंटाळा आला होता, तर म्हणे मस्तपैकी खीर बनवू आणि वड्या बनवू, तर हेच बनवलंय. काय म्हणले
लय मस्त आहे स्वयंपाक बनवून.
आधी? काय म्हणले मी आता सांगणार. काय म्हणले माहिती का?
कुठं जायले?
मम्मी दूध आणायला गेले. हे काय म्हणले, खीर खीर पाहिली आणि त्याच्यात आम्ही चारोळे टाकले. हे म्हणे खिरीत मला वाटतंय का तुम्ही लाडू टाकला काय ना म्हणे फोडून, गऱ्याचा लाडू राहिलेले आहे ना जे दिवाळीचे, म्हणे तुम्ही लाडूच टाकला. आता लाडू कस काय टाकेल कोणी खिरीत?
ना ना बाई, काही नाही सांगत आहे बाई.
काही पण म्हणजे कुछ भी, काही कळतच नाही.
थंडी नाही वाजत का तुला?
ट्रॉंग आहे मी, ट्रॉंग
टॉंग नाही म्हणत त्याला,
ट्रॉंग ट्रॉंग त्याला
मोठ्या कातड्याचे लोक म्हणतात त्याला. दुसरा शब्द असता तर तू
मला माहिती तुम्हाला म्हणायचं काय, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या, जे की तुम्ही मला रोज म्हणते.
रोज नाही म्हणत का?
हा जवळजवळ रोजच आहे.
हे निगेटिव्ह पी आर आहे हो तुम्हाला.
आणि आपण काय कमी
हे मी कुठं खोटं बोलतो काही?
निगेटिव्ह पी आर आणि खोटं बोलणं याच्यात काय?
तुझ्या कमेंट्स वाचू आपण. पेमेंट नीट नाही सांगितलं.
नीट सांगू का मग?
अरे नीट सांगता येत नाही यूट्यूब
ते यूट्यूबच्या गाईडलाईन्समध्ये बसत नाही, त्याच्यामुळे मी एक्झॅक्ट माझं पेमेंट किती ते सांगितलं नाही, नाही तर मला सांगायला काही प्रॉब्लेम नाही.
वस्तूमध्ये सांगू शकते. म्हणजे कसं सांगत्या की असं डायरेक्ट अमाऊंट नाही सांगायची, त्या अमाऊंटमध्ये तू एखादी वस्तू किती वेळा घेऊ शकते. जसं समज मी सांगितलं मी माझ्या पहिल्या यूट्यूबच्या पेमेंटमधून नाही का दोन कार विकत घेऊ शकतो, मग त्या कारच्या किमतीवरून लोक अंदाज लावून घेऊ शकतात असं ॲप्रॉक्सिमेट. तर असं तू सांग किती कोणत्या वस्तू किती घेऊ शकते तू, असं म्हणजे त्यांना एक अंदाज येईल.
मी वॉशिंग मशीन घेऊ शकते. <laughs> बरोबर आहे की नाही?
ती एक बाई बघ काय म्हणते, श्रुती गोडी दीर तुमचे असतील तर लग्नाचे तर सांग बरं का.
मग एखादा मला या कोण आहे मला माहीत नाही ताई, त्यांनी मला कमेंट केली का श्रुती कोणी बाकीचे दीर तुझे असतील लग्नाचे तर सांग बरं. बऱ्याच मुलींच्या कमेंट असतात, आत्या खूप आवडतात. आता दीर तर नाही, म्हणजे आत्यांना अजून एक मुलगा तर नाही आहे, एवढाच लास्ट मुलगा होता, त्याच्यासोबत तर माझी बुकिंग झालेली आहे.
सचिन दादा आहे ना आपला,
हा सचिन दादा आहे, सचिन दादा राहिलेले आहे अजून. तुम्ही डायरेक्ट तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता, कारण त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे. त्यांच्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही कमेंट करू शकता किंवा त्यांना इंस्टाग्रामला डी एम करू शकता.
काय झालं?
कमेंट आलेली आहे, तुला कोणी छोटा दीर असेल तर सांग आम्हाला लग्नाचं बघायला, कारण आम्हाला आत्याला आवडत्या.
आयो. हा,
मग आता म्हणलं सचिन दादा आहे, आत्याचा आत्याला तर नाही म्हटलं मुलगा, आता एवढं एक होतं त्याच्याशी तर माझीच बुकिंग झाली आहे.
आत्याला दोनच मुलं आहे. कोण आहे? कोणते आहे ते?
मुलगा पाहिजे अजून एक छोटा, तर आता सचिन दादा आहे, त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा करू शकता.
हा, चर्चा करू शकता.
हे म्हणले का तुम्ही खिरीत लाडू टाकला, ते चारोळे
का बरं? कशी लागली?
अगं ते चारोळीवर तरंगलेले दिसले ना.
दिसले वाटतं वर, म्हणे तुम्ही खिरीत लाडू टाकला. म्हणलं थांबा आत्याला सांगते मग.
चारोळे आणलेले आहे मी जास्त खिरीसाठी.
तू ही पाय ना मम्मी, बाकीच्या चार गोष्टी चांगल्या म्हणलो असेल त्याने येऊन कधी सांगितलं तर.
काय? हा, लाडू कुठं वाव काय गरीची पण खीर करते ना.
मी शंका विचारली ना, मी टीका थोडी केली.
नाही नाही, गऱ्याची पण खीर करते. आत्याला माहिती तर आत्या काय नाराज नाही होणार.
काही नाही
आधी
गऱ्याची पण खीर करते.
नाही नाही पण सांगायचं तुम्ही काही नाही.
तुमचा टोन कसा होता त्या, तुमचा टोन कसा होता?
पण चारोळे त्याला वाटलं चारोळे आहे त्याच्यामध्ये, मग ते टाकले असं मम्मीनं लसण तर लाडू टाकला असं.
म्हणे याच्यात लाडू टाकले वाटतं.
<laughs>
लाडू असे नाही खायचे तर असे टाकू का?
तुझ्या तुझ्या भोळ्या
हा, तो म्हणशील असा लाडू खाई ना, म्हणजे मम्मीनं त्याच्यात टाकला असं म्हणून तो म्हणला.
तुझ्या भोळ्या पोराचा लय फायदा घेतला.
अगो बया.
ओ गो बाया, भोळा पोरगा नाही, लय चतुर आहे तो. तो हे नाही का, तो कोणता पक्षी आहे, दूध आणि पाणी वेगळं करून पितो तो कोणता?
चतुर्पक्षी कोणताही माल नाही.
शामृग हे हो.
राजहंस.
राजहंस.
राजहंस पक्षी आहे ना, तो कसा दूध आणि पाणी वेगळं करून पितो तसा प- मुलगा आहे तो माझा.
आणि हे भोळे.
लय चातुर आहे.
चातुर.
<laughs> हा, लय चातुर आहे. बराबर कुठं ना कुठं ढुकलाय तो.
चतुर.
भोळा नाही.
चेहरा भी भोळा नाही आणि तुम्ही भी भोळे नाही.
भोळा असेल तर माझा स्वप्नील दादा.
हा दादा भोळे. आता कसे लाजले. भोळा चेहरा पाहू शकता तुम्ही.
चेहरा भोळा आणि लपडे सोळा असं काहीतरी आहे ना ते.
चेहरा भोळाच नाही ना,
<laughs>
बरोबर आहे की नाही?